लाईक करा, नवीन असाल तर subscribe करा. मलको बाईच. लाईक करा, नवीन असाल तर subscribe करा चॅनलला. उगाच डोकं खाते ते ते लाईव्हवर काय पण बोंबलते. पोरीकड माडा तंगीकड जा. लाईक करा, नवीन असाल तर subscribe करा. Subscribe करा चॅनलला, नवीन असाल तर subscribe करा. आणि परत सांगते, माझी आयडिया आहे इन्स्टावर. लाईक करा.
कोण घालतो?
या खाली मनको ಹಾಕಿದ ಗಂಟು ಹಾಕಿದ ಏನ ಹೆಂಗಂತ ಹಾಕಲಿ ಏನಾಗಲ್ಲ ಮುಖ. लाईक करा, लाईक करा, नवीन असाल तर subscribe करा चॅनलला. लाईक करा, लाईक करा, लाईक करा. नवीन असाल तर subscribe करा चॅनलला. लाईक करा, नवीन असाल तर subscribe करा चॅनलला.
लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. ए मन करो किंती उंडी मन कोणी का. लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा चॅनलला. लाईक करा. लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला, सबस्क्राईब करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा चॅनलला.